मंडळी, जर तुम्हाला झटपट चिकन खावंसं वाटत असेल तर हे चिकन सगळ्यात सोपं आहे, कोणीही बनवू शकणार, लहान मोठे, कॉलेजचे मुलं मुली, ज्यांच्याकडे काही मिक्सर नाही आहे काही नाही तेही बनवू शकतील. तर हे आहे बंगाली चिकन आणि उकडा चावल म्हणजे उकडा भात. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 4 बटाटे घेतले, ते मधून कट करून म्हणजे एका बटाट्याचे 2 भाग केले, साल काढून घेतली होती आधी. आणि आता चिकनवर हळद टाकायची थोडीशी, पाव चमचा भर, आणि मीठ टाकायचं आणि चिकनला लावून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी हळद बटाट्यांवर पण टाकायची आणि बटाट्यांना ती हळद लावून घ्यायची आहे, म्हणजे हे छान मॅरिनेट होणार. आता आपण हळद लावून ठेवलेली आहे बटाट्यांना. तर आता चिकन झाकून ठेवूया आणि बटाट्यांना आपण तळणार आहोत सगळ्यात अगोदर. तर इथे काय करायचं, आता आपण गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला पातेलं किंवा कढाई. पातेलं सोपं पडतं, तर त्यामध्ये मी टाकलेले आहे 6 पळी तेल. त्यानंतर बटाटे टाकून घेतले आणि बटाटे आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे आहे मस्त. तर मध्यम गॅसवर ना आपण हे तळायचे आहे हलक्या सोनेरी रंगावर, सतत खालीवर करून घ्यायचे दोन्ही बाजूने म्हणजे. आणि बघा हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. अजून एखाद 2 मिनटं परतवायचे आणि मस्त बटाटे हे काढून घ्यायचे आहे. तर हे 60-70% छान शिजून जातात. आता याच तेलामध्ये आपण टाकायचे काही खडे मसाले. तर इथे एक तेजपान, एक मसाला वेलची, 5-6 काळी मिरी, थोडंसं शहाजिरं, 2-4 लवंग घ्यायच्या, एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा, असं सगळे खडे मसाले टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर 7 ते 8 कांदे घ्यायचे आणि उभे लांब कापायचे पातळ, ते कांदे टाकून घ्यायचे आता यामध्ये. आणि कांदे आपल्याला सोनेरी रंगावर सतत परतत राहायचे आहे. छान कांदे यामध्ये जास्त जातात. तर ही जी भाजी आहे कोणीही बनवू शकतात, अशी इतकी सरळ सोपी आहे. यामध्ये मी 2 मिरच्या कापून टाकून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं लसूणची पेस्ट. तर इथे आपला पोहे खाण्याचा चमचा असतो, ते 2 चमचे भरून मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आणि आता ते आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं छान लो फ्लेमवर मी हे परतून घेते बघा. तर कांदा खूप मी असा काळपट केलेला नाही आहे, गुलाबी रंगावर परतला. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकून छान हे परतून घेत आहे. कांदा बघा मऊ होत आहे आणि आलं लसूण पण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये एक लाल टमाटा कापलेला टाकून घेतला आणि तोही आता 2-3 मिनटं परतवायचा. आता हे छान परतून झालेलं आहे बघा, तेल सुटत आहे. आता यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आणि तेही आपल्याला खालीवर करत एखाद 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे छान कांद्यांमध्ये हे शिजतं छान मिक्स झाल्यामुळे. आता हे छान मिक्स करून झालं आहे. आता आपण यावर झाकण ठेवायचं साधारण 10 मिनटं.
10 मिनटं शिजून घ्यायचं आपण झाकण ठेवून, म्हणजे कांद्याला छान पाणी सुटतं, चिकनलाही पाणी सुटतं आणि त्या फ्लेवरमध्ये हे शिजतं बघा. 10 मिनटानंतर झाकण काढायचं, परत एकदा खालीवर करून घ्यायचं चिकन. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे काही मसाले. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही कितपत तिखट खाता तितकंच टाका. 1 किलोला मी इथे 4 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे. त्यानंतर घरगुती काळा मसाला टाकत आहे 2 चमचे भरून आणि 2-3 चमचे धना पावडर टाकायची. मी इथे 4 चमचे टाकलेली आहे आणि पाव चमचा हळद टाकून घेतली. यामध्ये तुम्ही चिकन मसालाही वापरू शकतात किंवा तुमचा रोजचा वापराचा जो मसाला असेल तो वापरू शकतात. आता सगळे मसाले टाकून झाले की सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला यावर 10 मिनटं पुन्हा झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं मध्यम आचेवर शिजवायचं आहे. बघा मस्त रंग आलेला आहे. एकदा आपण परत हे परतून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण जे बटाटे तळून ठेवलेले होते ते बटाटे टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. हे चिकन सुक्कंही छान लागतं. तर ही बंगाली चिकन रेसिपी आहे, पण ही कोणीही बनवू शकतं, खायला सोपी, बनवायला सोपी, करायला सोपी, सगळ्याच पद्धतीने सोपी आहे. त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी करायला ठेवायचं आणि पाणी टाकून घ्यायचं आहे गरम. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि मस्त आता बघा किती छान असा तेलाचा रंग तवंग खूप सुंदर दिसत आहे ना. आता झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला चिकन शिजेपर्यंत हे शिजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण 20 मिनटं शिजवलं, त्यानंतर मी इथे अजून 15-20 मिनटं चिकन शिजून घेत आहे. किंवा आपण चेक करायचं चिकन शिजलेलं आहे का नाही, बटाटा व्यवस्थित शिजला आहे का, तर त्याप्रमाणे शिजून घ्यायचं आहे. इथे आपली बंगाली चिकन करी तयार आहे. तर झाकण काढल्यानंतर पुन्हा 5 मिनटं मी ठेवणार आहे, म्हणजे अजून छान लो फ्लेमवर ठेवायचं, छान तवंग येतो. यावर बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. अशी पद्धतीची आपली साध्या सोप्या पद्धतीची बंगाली चिकन करी तयार आहे बघा. ही भातासोबत खूप छान लागते ही चिकन करी, माझ्या मुलाला खूप आवडते. तर ही आम्ही भातासोबतच खातो, तुम्ही भाकरी चपातीसोबत पण खाऊ शकतात.
पण उकडा चावल बनवायलाही सोपा आहे. बॉईल राईस मिळतो, पाणी उकळायचं, मीठ टाकायचं डबलचं आणि तांदूळ टाकायचा, बॉईल करायचा आणि चाळणीत तो गाळून घ्यायचा. असा बंगाली आपला हा चिकन करी आणि उकडा चावल तयार होतो झटपट. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.